उठते का जेवायला बाळा?
नमस्कार. नुकत्याच विधानसभा निवडणुका पार झालेल्या आहेत आणि आपल्या वाई विधानसभा मतदारसंघातून चौथी टर्म जननायक आमदार मकरंद पाटील हे बहुमताने निवडून आलेले आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी कोट्यावधी अगदी 4000 कोटी रुपयापर्यंतच्या विकास कामांचे घोषणा केलेली आहे आणि आज आपण प्रत्यक्ष त्या विकास कामांच्या ठिकाणी उभं राहून त्या कामांची पाहणी करीत आहोत. आज आपण उभे आहोत लोणंद या ठिकाणी. या ठिकाणी प्राथमिक शाळेच्या बांधकामासाठी जवळजवळ 2.5 कोटी रुपये निधी आमदारांच्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे आणि या निधीचं विनियोगाचं म्हणजे या निधीचं टेंडरचं काम आमदारांचेच आयरे खेड गटातील कार्यकर्ते नितीन ओवाळ, ज्यांचं श्री सद्गुरु कृपा डेव्हलपर्स या नावानं फर्म आहे, त्यांच्याकडे आहे. या कामाची आपण माहिती घेतली तर साधारण 2021 ला काम सुरू होऊन 5/4/2022 या तारखेला जिल्हा परिषद बांधकाम विभाग खंडाळा, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग खंडाळा यांनी काम पूर्णत्वाचा दाखला सुद्धा 5/4/2022 ला दिलेला आहे. तरी सुद्धा आज या शाळेची काय अवस्था आहे, इथली एकंदर परिस्थिती काय आहे आणि या कोटींची उड्डाणं प्रत्यक्ष जमिनीवर जाऊन कुठपर्यंत पोहोचलेली आहेत आणि या विकास कामांमधून नक्की कोणाचा विकास होतोय आणि कोण भकास होतोय हे आपण पाहणार आहोत. आज आपल्या इथं आहेत या शाळेच्या प्रश्नासाठी आपल्या सामाजिक कार्यामार्फत वेळोवेळी आवाज उठवणारे श्री यशवंत दनाने, आपण त्यांच्याशी या बाबीबाबत चर्चा करूयात. काय सांगताल शाळेविषयी?
नमस्कार, मी यशवंत निवृत्ती दनाने, माहिती अधिकार जनजागृती केंद्र अभियान केंद्र खंडाळा तालुका अध्यक्ष. मागील एक 6 महिन्यापासून मी हा पाठपुरावा प्रशासनाला करत आहे की सदर शाळेची ही जुनी इमारत आहे. तर ही इमारत बऱ्याच वर्षापासून पडझड झालेली आहे, मुलांचं आरोग्य धोक्यात आहे, जीवन धोक्यात आहे. त्या अनुषंगाने मी पाठपुरावा करत होतो. त्याच माध्यमातून पलीकडल्या बाजूला आपण बघू शकता की त्या ठिकाणी नवीन इमारत शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात येत आहे. तर त्याबाबत मी अधिक चौकशी केली, पाठपुरावा केला, तर त्यामध्ये मला असं आढळून आलं की सदरची शाळा 5/4/2022 रोजीच पूर्ण करून विद्यार्थ्यांसाठी खुली करण्यात आलेल्याचं पत्रव्यवहार मला पंचायत समितीच्या बांधकाम विभागानं, उपविभागीय बांधकाम विभागानं मला दिलेला आहे. तर माझं एवढंच मत असं होतं की सदरची शाळा 5 5/2022 रोजी जर चालू केली असेल तर मग 2 वर्षापासून हे विद्यार्थी ह्या शाळेत का बसवत आहेत, त्याबाबतचा मुले नंबर 1 व मुले नंबर 2 या मुख्याध्यापकांनी तसा मला खुलासा करण्यात यावा. जर ही शाळा आणि ह्या शाळेचा झालेला भ्रष्टाचार याबाबत जर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा यांनी जर याबाबत चौकशी नाही केली तर येणाऱ्या 15-16 तारखेच्या दरम्यान, डिसेंबर 15-16च्या दरम्यान मी काळे फासो आंदोलन करणार आहे. संबंधित विभाग प्रमुखांना म्हणजेच की सीओ मॅडम यांना काळे फासो आंदोलन करणार आहे. करताना मला काही गिल्टी फील होणार नाही, कारण आज त्यांनीच बऱ्याच दिवसापासून मी पत्रव्यवहार केला आहे, पण त्यांनी त्या माझ्या ऑगस्ट सप्टेंबरच्या पत्रव्यवहारावर अद्याप कुठलीही कारवाई केलेली नाहीये. जेणेकरून मी ह्या विद्यार्थ्यांना एक चांगलं बौद्धिक आणि आरोग्याच्या विकासासाठी जे शाळेसाठी जे निधी मंजूर झालाय तो जर निधी मुलांना उपलब्ध केलेला असून तो जर मुलांच्या भविष्यासाठी उपयोगात आणता येत नसेल प्रशासनाला तरी सगळ्यात गंभीर बाब आहे. विद्यार्थ्यांना खेळाचं ग्राउंड नाहीये, शारीरिक विकास होणं हा 2022 पासून विद्यार्थ्यांचा खुंटलेला आहे. बरंच नुकसान या शाळेच्या माध्यमातून झालेलं आहे. तर माझी एवढीच प्रशासनाला विनंती की संबंधित भ्रष्टाचार झालेला आहे जो शाळा बांधकामात, तर त्याची तात्काळ चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. कारवाई करून त्यांच्या जो पर्सनल त्यांच्या प्रॉपर्टी आहेत त्या प्रॉपर्टीवर त्यांनी बोजा चढवावा आणि ती संबंधित केलेल्या भ्रष्टाचाराची वसुली त्या माध्यमातून त्यांनी पूर्ण करावी, एवढीच विनंती. धन्यवाद.
आता आपण प्रत्यक्ष ज्या ठिकाणी शाळेचं काम चालू आहे त्या ठिकाणी जात आहोत. म्हणजे ज्या ज्या पद्धतीनं त्यांनी अहवाल दिलाय की शाळेचं काम पूर्णत्वाचा अहवाल 5/4/2022 ला दिलाय आणि आता यांना दिलेल्या पत्रामध्ये म्हटलंय की शाळेचं ग्रिलिंग, दरवाजे, खिडक्या, फरशा सर्व काम पूर्णपणे झालेलं आहे आणि या नाकर्तेपणाचं खापर जाणीवपूर्वक या शाळेचं पाहणारे म्हणजे सर्वेसर्वा मुख्याध्यापकांवर फोडून नामानिराळ होण्याचा बांधकाम उपविभागाचा प्रयत्न असल्याचं आपल्याला या पत्रावरून दिसून येत आहे. आपण प्रत्यक्ष त्या शाळेच्या ठिकाणी जाऊन पाहतोय की नक्की शाळेचं काम कुठपर्यंत आलंय आणि काय परिस्थिती आहे. सर्वात प्रथम बघितलं तर समोरच आपल्याला दिसतंय की शाळेचा उकिरडा झालेला आहे आणि तो उकिरडा अजून साफ केलेला नाही आणि सोमवारपासून या शाळेमध्ये विद्यार्थी बसणार आहेत. तेव्हा इथं सगळा कचरा आजूबाजूच्या परिसरातले रहिवासींनी टाकलेला कचरा या शाळेच्या परिसरामध्ये दिसतोय. पिण्याच्या पाण्याची अवस्था आपण पाहताय.
वर म्हणजे ग्रिल पाहिजे होते.
आणि वरती इमारतीचं जे वरच्या मजल्यावरचं ग्रिल आहे, आता सोमवारपासून या शाळेमध्ये विद्यार्थी बसणार आहेत आणि अजून ते ग्रिलचं काम अपूर्ण आहे. मग त्या ग्रिलच्या वरून डोकावताना एखादा विद्यार्थी जर खाली पडून अपघात झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
मोक्ष बाजूला सर.
आता इथं एक वॉटर फिल्टरही बसवलेला आहे जो धुळकात पडलेला आहे. आपण पाहताल याला सुद्धा कॉक सुद्धा कोणीतरी काढून नेलेले आहेत. हे फक्त दिखाव्यासाठी उभारलेलं रोल मॉडेल आहे. आता याबाबत 5/4/2022 रोजी काम पूर्णत्वाचा दाखला दिलेला आहे आणि टेंडर ज्यावेळी आपण भरतो त्यावेळी टेंडरच्या अटी शर्तीमध्ये भागाच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा दर्शनीय ठिकाणी कामाचा फलक लावणं गरजेचं असतं, परंतु तसा फलकही आपल्याला इथं कुठं लावलेला दिसत नाहीये. शाळेवरती शाळेचं नाव कोणतं ते टाकलेलं नाहीये आणि अजूनही शाळेचं काम चालूच आहे. म्हणजे काम पूर्णत्वाचा दाखला दिल्यानंतर जवळजवळ 2.5 वर्ष झाले, काम पूर्ण होऊन 2.5 वर्ष झाले सुद्धा शाळेचं काम चालू आहे. मग या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सातारा यांनी त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टेड करणं गरजेचं होतं, पण कोणाच्या छत्रछायेखाली ते करण्यात आलेलं नाही किंवा कोणाच्या दबावाखाली करण्यात आलेलं नाही, असा प्रश्न इथली जनता विचारत आहे.
बघा, आपण डिजिटलायझेशनच्या माध्यमातून हे शाळेची उभारणी करण्यात आलेली आहे. तर या शाळेला 2022 पासून आज तागायत साधा मीटर सुद्धा, वायर सुद्धा बसवण्यात आलेले नाही. मग कुठल्या अनुषंगानं सिस्टम प्रशासन या विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे आधुनिक शिक्षण कुठल्या बेसवरती देणार आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न उपलब्ध आहे. या ठिकाणी आतमध्ये आपण जाऊन वर्गांची जर पाहणी केली असता वर्गामध्ये कुठल्याही प्रकारची लाईट व्यवस्था नाहीये. म्हणजे स्क्रीन बोर्ड, LED board जे शाळेच्या माध्यमातून जमा झालेले आहेत, शाळेला दिलेले आहेत, तर ते कुठल्या अनुषंगाने शाळेच्या आपण आतमध्ये वर्गामध्ये प्रवेश करू शकता. की बघा, यामध्ये कलरिंग आहे, स्वच्छता कुठलीच नाहीये, मटेरियल सगळं तसंच आहे तसं जागेवरती पडलेलं आहे. वरती कुठेही तुम्ही बघू शकता यामध्ये लाईटची कुठली व्यवस्था करण्यात आलेली नाही. मग डिजिटलायझेशनच्या माध्यमातून ही शाळा कुठल्या विद्यार्थ्यांना कसं शिक्षण देणार आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी उपलब्ध होतो. या शाळेची जी नवीन इमारत आहे अतिशय बोगस पद्धतीनं भ्रष्टाचार केलेल्या भ्रष्टाचाराची सगळी चौकशी माननीय सीओ मॅडम यांनी करण्यात यावी. तसेच सदर आपण शाळेच्या झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात तात्काळ पावलं उचलून तात्काळ चौकशी आदेश निर्गमित करावे, अन्यथा 15 डिसेंबरच्या आसपास मी सीओ मॅडमला काळे फासण्याचा इशारा देत आहे. काळे फासून माझ्यावर जो काही फौजदारी गुन्हा दाखल करायचा आहे मी त्यास सहमत आहे, मी ते भोगण्यास तयार आहे.
जरी दिली तरी मी ती भोगण्यास तयार आहे. तर लहान विद्यार्थ्यांच्या भविष्याचा जर प्रश्न निर्माण होत असेल त्यासाठी मी सदैव या ठिकाणी आवाज उठवणार, एवढं मात्र नक्की. संबंधित प्रशासनाने येत्या काही दिवसामध्ये संबंधित ठेकेदाराच्या चौकशीचे आदेश, शाळेच्या बांधकामाच्या चौकशीचे आदेश तात्काळ आणि या मुलांचं भविष्य उज्ज्वल करण्यास प्रशासनानं दखल घ्यावी, एवढंच मी बोलू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच आपण लोणंद येथील शिक्षण विभागाचा विकासाचा लेखाजोखा पाहिला. तर यावरून आपलं विकास कामाची व्याख्या जी आपल्या मनामध्ये आपल्या राजकारण्यांनी पेरून ठेवलेली आहे ती नक्कीच बदलेल आणि कुठंतरी मुलांना खरोखरीचा शैक्षणिक विकास वास्तवामध्ये झाला पाहिजे आणि ही मागणी लोकांची लवकरात लवकर पूर्ण होईल अशीच आपण प्रशासनाकडून अपेक्षा करूयात. धन्यवाद.